शासकीय कामकाजाबाबत सर्वसामान्यांमध्ये अनेक मतप्रवाह आहेत. अगदी जनतेचे सेवक असूनही ही मंडळी जनतेवर उपकार केल्यागत वागत असतात. जनहिताची कामं करणाऱ्या अशा अनेक सरकारी आस्थापना असून त्यात एक महत्त्वाचा आणि संवेदनशील विभाग म्हणजे विद्युत विभाग. पूर्वी MSEB म्हणविणाऱ्या या विभागाचे आता महावितरण, पारेषण आणि निर्मिती असे तीन भाग करण्यात आलेत. जबाबदाऱ्यांचे विकेंद्रीकरण केले असले तरी विद्युत विभागाची मानसिकता मात्र बदलली नाही, ना अधिकाऱ्यांची ना कर्मचाऱ्यांची. कधी वीज पुरवठा खंडित झाला तर संबंधित विभागातील दूरध्वनी क्रमांक वाजत असूनही तो उचलला जात नाही. जनसेवेला बेदखल करण्याची इतकी मुजोरी विद्युत विभागाकडे आहे. याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे अव्वाच्या सव्वा बिलं पाठवून ग्राहकांची लुटमार करण्याचा धंदा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी चांगलाच चालवलाय. बहुतांशी लोकवस्तीत म्हणा अथवा सर्वच ठिकाणी मीटर रिडिंगसाठी खाजगी ठेकेदारास कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेत. हे कर्मचारी मीटर रिडिंगसाठी केव्हा येतात हे कळत सुद्धा नाही. बरं, अनेकदा रिडिंगपेक्षा बिलांच्या रकमा फुगवून पाठविल्या जातात. गोरगरीब जनता बिल जास्त आल्याची तक्रार करण्यासाठी जातात तेव्हा त्यांना थातूर मातूर उत्तरं देऊन परत धाडले जाते. या कामासाठी लागणारा वेळ, पैसा यामुळे कित्येक जण वाढीव बिलं भरून सुटका करून घेतात. पण झाले असे की कुणी तक्रार करण्यासाठी धजावत नसल्यानं विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्यांची भीड वाढली आहे. अशा प्रकारे ग्राहकांची सरळ सरळ लूट होत आहे आणि निरपराध ग्राहक हे सारे मन मारून सोसत आहेत. विद्युत विभागाची गंगाजळी भरताना आपणही एक सर्वसामान्य घटक असल्याची कुठलीही भावना विद्युत विभागाला नाही. एखादा कुणी ग्राहक मात्र सारे पुरावे सादर करतो तेव्हा इथल्या अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची चांगलीच गळचेपी होते. अशा वेळी मुकाटपणे खाली मान घालून ते गुन्हा कबूल करतात. परंतु हे प्रमाण कमी आहे. समाजात अनेक ग्राहक तक्रार निवारण संस्था आहेत, त्या फक्त नावापुरत्याच आहेत हेही स्पष्ट झालंय. अपवाद वगळता ग्राहक संरक्षक विभागाचं नावही कुणाच्या खिजगणतीत नाही. विद्युत विभागाकडून अशा फेक बिलांच्या नागरिकांना मोठा भुर्दंड सोसावा लागतोच, पण मनस्तापही अमाप होतो. अगदी लोकप्रतिनिधीसुद्धा याकडे कानाडोळा करतात. जनहिताचा ज्या लोकप्रतिनिधींना कळवळा आहे ते केवळ बॅनरपुरते मर्यादित राहिलेत. म्हणूनच सरकारनं कितीही विकास कामांचे, जलद सेवेचे अवडंबर केले तरी चाकरमान्यांची मानसिकता बदलणार नाही हे निश्चित. सिकंदर पठाण, Disha News, Nashik.